HF गाय वेत दुसरे, पहिलारू 24-25 लिटर दूध पिळलेली गाय. हळू. गाय मोठ्या मापाची. हळू. गाय मोठ्या मापाची, पहिलारू 24-25 लिटर दूध पिळलेली, प्युअर HF, top quality, कुठल्याही प्रकारची खोडखाड नाही. गाय मोठ्या मापाची आहे. हळू. गाय मोठ्या मापाची, कुठल्याही प्रकारची खोडखाड नाही. 24 लिटर दूध पहिलारू पिळलेली, दुसऱ्या वेताला गाभण, 8 ते 10 दिवस जणायला बाकी आहे. जाऊ दे. घे गोठ्यात आता. चल, गोठ्यात घे डायरेक्ट. दात कडदात आहे, कुठल्याही प्रकारची खोडखाड नाही.